आज सुस्ते तालुका पंढरपूर येथे आनंद उत्सव साजरा करण्यात येत होता. आनंद उत्सव साजरा करण्याचं कारण असं होतं की सुस्ते येथील विशेषतः दलित समाजातील आण्णा संजय खवळे या युवकानं सिंधुदुर्ग पोलीसची परीक्षा पास होऊन कॉन्स्टेबल हे पद मिळवलेलं आहे. पद जरी लहान असलं तरी अण्णानं जे यश मिळवले आहे ते अत्यंत खडतर प्रवासातून मिळवलेलं आहे. अण्णाचे आईवडील वीटभट्टीवर काम करतात व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. अण्णानं अगदी गरीब परिस्थितीतून हे यश संपादन केल्यामुळे त्याचं सर्वत्र कौतुक व त्याचा सन्मान व सत्कार करण्यात येत आहे. शिकेल तो टिकेल या बाबासाहेबाच्या संदेशानुसार अण्णानं बाबासाहेबाचा हा संदेश डोळ्यासमोर ठेवून हे यश संपादन केले आहे. अण्णासाहेबाचं हे यश समाजातील प्रत्येक तरुणाला प्रेरणादायी ठरेल असंच यावेळी वाटत आहे. दर्शको, तुमचं Superfast maharashtra न्यूजमध्ये स्वागत आहे. आज सुस्ते गावात आनंदाचा दिवस आहे. सुस्तेतील अत्यंत गरिबीतून शिक्षण घेतलेले आण्णा संजय खवळे या युवकानं काल सिंधुदुर्ग पोलीसमध्ये परीक्षा देऊन कॉन्स्टेबल पदाची पदवी हस्तगत केलेली आहे. त्याच्या या यशामुळं सुस्ते गावात विशेषतः सुस्तेतील दलित वस्तीमध्ये मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्यानं हे यश कसं मिळवलं, त्यानं हे यशाची पायरी कशी गाठली, त्या संदर्भात तो आपणाशी बातचीत करेल. अभिनंदन तुमचं, तुम्ही हे यश संपादन केल्याबद्दल तुमचं Superfast maharashtra न्यूजतर्फे स्वागत करण्यात येत आहे. तुम्ही यश कसं मिळवलं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
माझे नाव अण्णासाहेब संजय खवळे. घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती. माझे लहानपणापासून पोलीस होण्याची खूप इच्छा होती. ते ध्येय डोळ्यासमोर मी ठेवून बारावीनंतर स्पर्धा परीक्षेची सुरुवात केली. पहिल्यांदा ग्रॅज्युएशन फर्स्ट इयरला असताना पहिली भरती दिली, त्यात मी पाच मार्काने बाहेर पडलो. नंतर अशी जिद्द ठेवून मी आठ नऊ तास अभ्यास केला व दुसऱ्या अटेम्पला मी सिंधुदुर्ग येथे पोलीस कॉन्स्टेबल पदी माझी निवड झाली. त्यात बी मला यश मिळाले. खरं तर आता खूप भारी वाटते, कारण का घरची परिस्थिती हालाकीची खूप, डोळ्यासमोर सतत आईवडिलांचे परिस्थिती मला जाणवत होती. मी त्या जिद्दीने मी अभ्यास केला खूप. दुसऱ्या ॲटमला मी एकवीस वर्षाचा असताना पोलीस झालो. खरं तर खूप अभिमान मला वाटतो की मी एकवीस वर्षात पोलीस झालो, कारण का पोलीस हे नाव कमवण्यासाठी पोरं माझ्या रूमवर आता चालूला सध्याला एकतीस वर्षाची पोरं आहेत. खरं तर जे त्याचा प्रश्न झाला की आता घरची कोणाला चांगलं असते, तसंच प्रत्येकानं आपापली परिस्थिती जाणून अभ्यास करावं व शिक्षणाशिवाय काही नाही एवढं सांगतो.
बरं, तुम्हाला ह्या यासाठी कोणाची प्रेरणा मिळाली?
आता प्रेरणा म्हणजे एवढं आईवडील आता वीटभट्टी करतात म्हणल्यानंतर आपल्याला कोणाही प्रेरणा घ्यायची गरज नाही, कारण का सगळी परिस्थिती ही खूप वाईट होती.
बरं
शिक्षणाशिवाय काय नाही आहे मला बी समजलेलं.
बरं
असं मी पंढरपूरला गेल्यानंतर मला आर्मी प्रॅक्टिस करत होतो. नंतर काय मला ए- पोलीस भरती आवड झाली. त्यानंतर मी पोलीस भरती करू लागलो. खूप आवड झाली की एवढी निर्माण आवड झाली की मला घरची परत परिस्थिती खूपच जाणवली. त्यामुळं मला खरं तर भरती होण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण का घरचं कोणच शिकलं नव्हतं. त्यामुळं मला शिकण्याशिवाय काही पर्याय नव्हता. एवढंच.
बरं, काय म्हणताल, मुलानं यश संपादन केले त्याबद्दल काय म्हणताल? आईला आनंद अश्रू यायला लागलेत की खरंच माझ्या मुलानं खूप मोठं नाव कमवलं आहे, त्याबद्दल त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत आहेत. बरं, ह्याच हे आहेत अण्णाचे वडील संजय खवळे. काय म्हणतात, काय काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगायचं?
त्यांना काय प्रतिक्रिया देता येत नाहीत, तेही आनंद अश्रू त्यांच्याही डोळ्यातून आनंद अश्रू यायला लागलेत. त्यांना याबद्दल खूप आनंद झालेला आहे. या ठिकाणी काय म्हणायचं उमेश तुला संजयने यश मिळवल्याबद्दल?
एक चांगली चांगली गोष्ट केलेली आहे, त्याबद्दल आभारी आहे आम्ही. आणि मामाचा मुलगा असल्यामुळे बी मी खूप आनंद आहे. हां.
बर, खूप आनंद झाला आहे. समाजात सगळीकडे संजय अण्णाच्या अण्णाच्या यशाबद्दल सगळीकडे आनंदच साजरा होत आहे. समाजात एक उत्साह निर्माण झालेला आहे की काय म्हणा अ भैया काय काय म्हणायचं तुम्हाला अण्णा?
आज अण्णासाहेब खवळे पोलीस भरतीत झाल्याबद्दल आमचा पूर्ण समाज भरपूर खुश आहे. तरी असंच अण्णासाहेबचं अण्णासाहेबाबद्दल मला एवढं बोलू वाटतं की असंच अण्णासारखं आणखीन काही मुलांनी अण्णाकडे बघून चांगलं शिक्षण घ्यावं आणि नोकरीला लागावं.
काल सुस्तेगावचे सुपुत्र आण्णा संजय खवळे यांनी सिंधुदुर्ग पोलीस या ठिकाणी कॉन्स्टेबल या पदाची परीक्षा उत्तीर्ण होऊन ते पास झालेले आहेत. या संदर्भात सुस्तेगावचे सरपंच विशाल कल्याण कसबे त्यांच्या यशाबद्दल आपणाशी बोलतील. सरपंच, तुमचं Superfast maharashtra news स्वागत आहे. काल आपल्या आण्णा खवळे यांनी सिंधुदुर्ग पोलीस कॉन्स्टेबल पद मिळवलं, त्यांच्या यशाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
सुस्तेगावचे सुपुत्र अण्णासाहेब संजय खवळे सिंधुदुर्ग महाराष्ट्र पोलीस त्यांची पदी निवड झाल्याबद्दल त्यांचे आम्ही ग्रामपंचायत यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आहे. इथून पुढे त्यांनी गावातील समाजातील आपल्या असंच लहान मुलांना किंवा तरुण पिढीला सहकार्य चांगलं करावं, त्यांचं हे मार्गदर्शक व्हावे एवढे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ग्रामपंचायत वतीनं त्यांचे सहर्ष स्वागत करतो.
तर समाजातील किंवा गावातील मुलांनी असंच परीक्षेत किंवा अभ्यास अभ्यासात सातत्य मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं काय तुम्ही अभ्यासिका वगैरे काय स्थापन करण्यात तुमचा मानस आहे का?
आमचा मानस आहे त्यांना की बाबा की एखादी खोली चांगली बांधून द्यावी आणि त्यांना त्याच्यामध्ये पुस्तकं किंवा काहीतरी असं सहकार्य करूया आम्ही, त्याची काय अडचण नाही आहे.
स्पर्धा परीक्षा दृष्टीने
स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने सगळं करूया, काय अडचण नाही.